तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. हे बघा, आज मी आलो क्रिकेट खेळायला. आमच्या अं, काय कोणतं पॉलिटेक्निकचं ग्राउंड आहे हे. म्हणजे मागे चिंतामणीचं ग्राउंड आहे आणि इकडे पॉलिटेक्निकचं ग्राउंड आहे. तर विषय आता थोडक्यात असा झालेला आहे की हे जे मुलं आहेत ना आमचे, आता हे दहावी दहावी नववी दहावीला जात ना तुम्ही सगळे, हे आहे ना, दाखवा तुमचा झोऱ्या कुठं आहे त्याला. हे बघा, याच्यात आहे ना, हे मॅगी बनवायला चाललेत इतक्या वर. ते बघा, ते ती टेकडी आहे ना, त्या टेकडीवर चाललेत ते. तर आता मला जायचा खूप कंटाळा आला वरती. तर आजचे ब्लॉगर्स हे आहेत, यांच्याकडे मोबाईल देतोय मी. मोबाईल नाही आणला यांना, घरून अलाउड नाही हो ना, अलाव करत नाही मोबाईल. चांगली गोष्ट आहे. तर आपला मोबाईल देऊ आपण, फक्त मोबाईल फोडून फाडून आणू नका आणि चांगली ब्लॉगिंग करा, ठीक आहे. ठीक आहे, स्टार्ट.
मित्रांनो, आज आपला व्लॉग आपल्या मित्रांसोबत चालू होणार. चला ना रे. आज सगळं थैल्या गिल्या भरून आले आमचे मित्र. काळे बघा, काळे काळे दाखव रे तू. हे आपले मित्र आठवीतले.
काय वरचं कुठे काढायला, खाली काढ.
<laughs> काय काढू बे मला पहिली जाय रे. ब्लॉगर आडे.
तर मित्रांनो, आम्ही इथं चिंतामणी टेकडीवर जायला आलतो. इथं आम्हाला Pusadkar Adi भेटले, त्यांना त्यांचे मोबाईल दिले आम्हाला व्लॉग काढायला. तर जाऊ मित्रांनो.
आज त्यांच्या चॅनलवर आम्ही व्लॉगिंग करणार आहोत.
कॅमेराकडे बघू नका.
स्टॉप. तर मित्रांनो, ते सगळ्यात पुढे जे दीपक दिसायला ना, तो आमचा मित्र मित्र ते सगळ्यात मोठा इंट्रोवर्ट आहे आमच्या ग्रुपचा. स्टॉप कर ना, एवढा लंब कुठं.
काढून एडिट करते. मित्रांनो, देवेंद्र इथं दमलेला आहे.
दमला आमचा मित्र, दमला मित्रांनो.
आम्ही त्याला काटेवाला म्हणतो. का- काटेवाला आहे.
काटेवाला तांत्रिक Desert cooler.
डेझर्ट कुल्लर.
हे आमचा आराध्य नागुलकर, आम्ही याला लाडानं नाग्या म्हणतो.
नाग्या नाग्या.
मित्रांनो, आता खूप दमलेलो आहोत. आता काही वेळ इथं आराम करू आपण.
मित्रांनो, हे पक्या पक्या, हे आमचा पक्या.
हे आमचा पक्या इंट्रोवर्ट.
ते काळे तर लाजाळू काय करत नाही.
<laughs> कोण कोण
निघा.
मित्र आहे, इकडे दाखव.
तो पक्या बघा आमचा पुढे पुढे चालला, त्याला लॉक मध्ये यायचं नाही म्हणून तो लाजायला.
मित्रांनो, आता आम्ही अर्धी पहाडी चढलेलो आहोत. पहा इथं आम्ही खूप वरी आलेलो आहोत. आणि हे बघा पुसद शहर कसं दिसत आहे आमचं.
तर मित्रांनो, आमचा प्लॅन खिचडी बनवायचा होता, पण आमचे काही मित्र आम्हाला अपोज करत होते की खिचडी नाही बनवू, जसं की हे काळे आणि तो पक्या तो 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 आणि म्हणून त्यांना आम्ही खोटं बोलून इथं ट्रेकिंगला आणलं, पण त्यांना सांगितलं नाही की आम्ही मॅगी बनवणार आहोत म्हणून. कसं वाटतंय तुम्हाला आता?
पोतं कोणी भरून आणलं
<laughs>
नाग्या
त्याला विसरली का?
हे या काळेनं खूप मेहनत घेतली आज पोता आणण्यात. आम्ही सायकलीवर आलो आहोत इथं, सगळ्यांना मेहनत घेतली, ते तिला सोडून ते निवळ सायकलवर आला बॅट पकडून.
ते ते पुस्तक घेऊन आलेलं आहे वरती अभ्यास
<laughs> हो, ते कुठेही अभ्यास करायचा मार्ग शोधतो.
बाथरूम मध्ये अबे
चला मित्र, आपण वरती भेटूया आता. गो गो.
मित्रांनो, हे पहा पुसद शहराचं दृश्य पॉलिटेक्निकच्या मागच्या टेकडीवरून. किती मोठं आहे पुसद बघा मित्रांनो.
खूप मोठा आहे. हाय.
खूप मोठा आहे. चला
चला आता वरी जाऊया, थोडंसंच राहिलं.
मी आणि देवेन इथं दमलो आहो आणि ते बघा, हा ते वरतून गोटे फेकायले.
तर मित्रांनो, आम्ही पॉलिटेक्निकच्या टेकडीच्या टॉपवर पोहोचलो आहोत. इथं आम्ही सगळे रेस्ट घ्यायला जरासा. आम्ही मॅगी बनवायला एक चांगला स्पॉट शोधत आहोत आता. हे बघा इथून व्ह्यू. हे मित्रांनो सगळे आमचे मित्र रेस्ट करत आहे.
भारी बघा. Pusadkar Adi on strike.
आधी आधी हिट सीट लॉंग.
Shot. ते एम एस धोनी म्हणते ना रे, छक्का मारते आखरी बॉलवर.
अबे तू कशा तिकडला कुठला व्हिडिओ काढायला बे?
Dhoni finishes off in style.
ते याचं आहे ते शर- अजून एक शर्मा Sharma hit seat, Sharma hit seat long.
चला केलं.
हो तर ठेवून दे ना मग इथं.
एडिट करताय
अरे
इकडे ये ना, एडिट करताय ते. चल पटकन ये. इकडे अरे चला.
मित्रांनो, आता आम्ही स्पॉट सापडत आहोत, आम्हाला स्पॉट भेटत नाही.
स्पॉट एरर झाला.
स्पॉट तिथं चांगली जागा आहे बनवायला. Is love for logging. Hi Saurabh Joshi.
ए सौरव,
Saurabh. तर मित्रांनो, फायनली आम्हाला मॅगी बनवायला एक चांगला स्पॉट भेटलेला आहे इथे.
हे बघा मित्रांनो, हे इथं बनवणार आम्ही मॅगी. ते जिथं थांबलेलं आहे ना तिथं बनवायचे.
लास्ट टाइम जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा आमच्यासोबत एक चांगला हादसा झाला.
ते काय आहे?
तर मित्रांनो, आम्ही इथं आमचा सेटअप करत आहोत सगळा मॅगी बनवायचा. ते आम्ही तिथं आमचे तीन दगड ठेवले आग लावायला. इकडे दाखवणार आहे,
इथे करायचं.
कुठे?
इथं करू ना, मस्त आहे ना.
ठीक आहे
ठीक आहे, इथे करू आपण.
मित्रांनो, हे बघा लाकूड,
लाकूड, काळे लाकूड काढ बरं.
आम्ही लाकडं घरूनच आलो आणलो.
एक नंबर.
अर्णवनं खूप मेहनत केलेली आहे मित्रांनो. हे एवढे पूर्ण लाकडे याने आणलेले आहेत.
हो
याच्यासाठी एक लाईक देऊन टाका.
हा
या पोर, ये लड़का बहुत मेहनती, इसके लिए एक लाईक.
तेल तेल
पहा मित्रांनो,
मित्रांनो, हे बा देवेंद्र
तेल आणायची पद्धत पहा मित्रांनो.
पद्धत पहा किती चांगलं आहे.
अबे हे काय मीठ आहे, मीठ.
कांदे, मीठ, कान
सगळे सगळे इको फ्रेंडली आहे मित्रांनो.
आणि दीपक पहा वापस डिप्रेशन मध्ये गेलेला आहे.
डिप्रेशन.
त्याला चाळीस पैकी थर्टी नाईन मार्क्स भेटले तर ते डिप्रेशन मध्ये गेले.
मित्रांनो, फायनली आता मॅगी बनवायची तयारी सुरू झालेली आहे.
ए दुसरी एखादी स्टील प्लेट नाही आणली का कोणी?
हे बघा, हे कांदे टमाटे कापण्यात रेडी झाले.
बघा आमच्या मित्रांनी चम्मच किती मस्त आणले बघा.
अरे
आमचा देवेंद्र त्याच्यासाठी स्पेशल घरून काट्याचा चम्मच आणला बघा.
कोण आणले कांदे? कोण आणले?
कुठे आहे रे काट्याचा चम्मच? कुठे आहे रे?
हे बघा मित्रांनो, स्पेशल.
कुठं आहे मला माहित नाही, मी दिसतो कोण.
अबे नाग्या, इथून कापताना
हे बघा मित्रांनो, स्पेशल काट्याचा चम्मच आणलेला आहे स्वतःसाठी.
हे बघा
मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत टेकडीवर मॅगी कशी बनवायची आहे.
देसी मॅगी एकदम मित्रांनो, पहाडी सौरव जोशी.
पहाडी मॅगी.
ते तिथं कढाई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहोत आम्ही तेल, जिरा, मोहरी, हे मिरच्या, हे टमाटे, हे कांदे. नंतर आम्ही टाकणार आहोत त्याच्या अंदर maggi masala वगैरे, चटणी, मीठ,
पाणी पाणी कोण टाकत पाणी?
हे याच्यात सगळं आहे, टाकणार आहोत करणार.
आम्ही आमचे तिन्ही मित्र खूप मेहनत घेत आहे बघा तुम्ही.
अजून काही?
तुम्ही फक्त बघा आम्हाला.
हे नाही, येताना पण स्ट्रगल केला, आता पण स्ट्रगल करत आहे मित्रांनो.
तीनच चाकू आणले आहे.
पहा, खूप घाम येत याला.
तीनच चा मित्रांनो यांना तीनच चाकू आणले, मग हे तीनच जण कापणार, मी कसा कापू?
आणि आम्हाला म्हणत आहे आम्ही काही काम करत नाही.
तर मित्रांनो आम्ही तर आग लावत होतो पण हव्यामुळे आगच नाही लागत आहे.
बे ए थांब धर ना.
<laughs>
त्याच्या खालून टाक जरा.
थोडं नको दाखवू, कचरा व्हायला ते सांगेल ना. कचरा केलं तुम्ही व्हिडिओच्या बहाने, कचरा घुसला लागेल नाही का?
इथं नाग्या फार मेहनत करत आग लावायला.
हे डोनट खाल्ले पण का रे?
ते पन्नीत होते, बॅगीत होते रे ते.
ए ए माचीस दे ना, ए माचीस दे ना प्रणय.
दुर्वारे भा
हे टाकलं का?
पेट्रोल टाका पाहिजे जरासं.
वरतून टाक रे ते आडे ना कसं टाकलं सगळं.
पेट्रोल कुठं ठेवले यांना?
<laughs>
हो थांब थांब,
अबे वरतून भस्म कर.
बस.
जरासं टाक, जरासं टाक.
हे पंडित
अबे नको रे, थांब रे. अबे बस बे, अबे बस
बस.
बस बस लई झालं रे.
बस, भस्म झालं
थ्री टू वन
दूर आहे दूर.
रे.
ले तेल का
ए हवा आली नाही,
ले तेल का
गरम आहे. नाही काही होत नाही नाग्या, कमान.
थांब अबे,
ते सांडून देशील तू, तेल नाही आपल्याजवळ.
चिल नाही का
हवा हवा आली, बसा बसा इथं बसा.
हवा हवा यायली रे. बसा इथे, इथं बसा बसा. आ
ते कोणीतरी फोडा तिकडून जा. थांब आधी पेटू दे.
जा रे दीपक.
इथं सगळे आम्ही हवाला अडवायला.
खूप कष्ट करायला लागत आहे मित्रांनो.
इकडून कागद टाका बे, इकडून काहीच जळायला नाही.
इकडून नाही सगळं.
अबे यार आली आली एक मिनिट.
येता येतं इकडं आडवा रे आडवा आडवा. हवामुळे अडायला पूर्ण.
पोत नाही, पोत थांब, नाही नाही
मला ते टाकून देते लाग.
अबे हो पोतो पोतो पोतो. अरे वा,
काय घंटा इकडे लागली
मित्रांनो जुगाड बा जुगाड हवाच.
खाली खाली करणार रे, खाली करणार.
नाही रे, इथं शक्यच नाही वाटत मला.
थांब, पेटलं ते, पेटलं ते खाली
आपल्याला जागा चेंज करायला लागेल.
तिकडे राहणार दीपक.
खाली करणार आहे, खालून वरून.
वेदर
ए तुम्ही एक तर जिरी
यायला यायला
होते होते
मोहरी आधी टाकून लय घोटाळा केला.
हा.
कावकी ते तडतडच नाही.
दाखव इकडे दाखव, ये ना गलती केली सर.
गलती केली यार लई मोठी शिट.
गेला येत नाही, हे खिचडी बनवायला आलता.
खिचडी बनायला आता काय नाही.
त्याचं काही येत नाही.
ये ना तेल गरम नाही होऊ दिला आणि जिरा मोहरी टाकून दिली.
जिरा मोहरी पहिले ए, काढू नको ना
हे काढू नको.
काढू नको रे बाबा आता.
आता, काढू नको ना,
लई आहे लई आहे, काही फरक पडत नाही.
काही होत नाही ते ना, खराब थोडी ना होणार आहे जिरा मोहरी.
होत नाही, काय होत नाही ना आता. ए तिकडून कर बे अरे, हवा तिकडून यायला जवळ जा ना
लाकडं जमा करायला लागतात.
आहे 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 मागे आहे आपल्या हे लाकडं.
एवढं
एक मोठं झाड
असं वाकड काय पकडायला तू, पुढे घे ना जरा. हा
अबे हे आहे ना झाड आहे ते.
बढिया लागली आवाज.
अरे आम्ही हवा यायली, हवा
मॅगी तर फोडा, पाणी टाका इथं. आपण फक्त आगच सळगवणार, ते जिरा राईस जळून जाईल.
तिकडून यायली हवा. खालून कागद टाक कोणीतरी तिच्यात.
तर जागा आपण चेंज केली आहे. इथून सोडून आता आपण गेलो खाली, खाली तिथे ती जागा दाखवतो तुम्हाला काही वेळ.
मित्रांनो इथं हव्यामुळे आगत नाही लागत आहे.
<laughs> काय कराव, दीपक चिडून बसला यार.
ती आमचा दीपक खूप चिडला आमच्यावर.
मित्रांनो फायनली इतक्या वेळानंतर आपली मॅगी आता तयार होईल.
थांब थांब थांब. अबे खाली कुठे ठेवलं बे?
येस येस येस
माझा साधा बॉल इकडं.
किती वेळ लागला बे तिथून, मग इथं तिथं पाच वेळा जळाली नाही, आता इथं जळाली पाच वेळांदा.
ते पण लहान लहान काढीनात तर तर आवाज यायला.
लहान आहे हो बे बारक्या.
अबे जमा करते, जमा
हे टाक हे टाक
ते ते वरतून टाकू नको, कांदे गिंद्यात खाली येऊन टाक.
करे चमन.
द्यायलो बे तुम्हाला मी.
तू हुरू मेरी चाची को मुझसे तो मुझसे पैसा
काय आवाज यायला बे.
हे ना अबे चम्मच काढा रे.
ये बडे सक्सेस.
हॅशटॅग मॅगी लवर.
एक नंबर.
मला मला मला
हलून चिपकलं होतं ना.
हळूहळू टाका. हॅकर हॅकर
हॅकर आहे हॅकर हॅकर.
भाई, इसको बोलते हैं हैकिंग.
अजून अजून पाणी टाकायला.
अजून टाकायला लागते.
ले तहलका.
ले तेल का आमलेट ये ले.
अबे लाकडं लाकडं लाकडं. ए बघ पळ.
आज आज तो तहलका,
का पळ मागं पाय.
चिडलं चिडलं.
आज तो तहलका मॅगी बनाएंगे.
मित्रा मित्रांनो दीपकची मेहनत बघा, एवढे काड्या जमा करून आणल्या इथून.
पाणी
इथून काय म्हणते, इथून खाली कुदतो म्हणते.
तू त्याची मला घरी मोबाईल भेटत होता.
गॅलरी आहे बे, द्यायला पाहिजे मोबाईल.
ले तहलका.
इकडे दे ना. कशी झाली रे?
एक नंबर झाली मित्रांनो, खूप टेस्टी.
पृथ्वीराज तुझी कुठे गेली?
ते का खाली आहे तिथं. तर मित्रांनो मॅगी कशी झाली?
एक नंबर.
खरंच मित्रांनो मॅगीची टेस्ट खूप चांगली लागत आहे. आम्ही सगळे असा व्ह्यू तुम्हाला कोण कुठंच मॅगी खाताना मिळणार नाही.
यार असा व्ह्यू अंधार झाला, घरचे रट्टे देते आपल्याला.
<laughs>
ते करू लाल करायचं बाबा.
काही काही
काय करे तू?
ये ना बघा कुठं घर आहे हा तर बाप कुठे जातो ना.
दोन कुठे नाही, दोन काटा चुबत.
Desert desert cooler. वाप दीपक एविल लाफ.
मित्रांनो, तिकडून पाऊस ढग येत आहे.
मित्रांनो, आता पळायला लागत आहे का की खूप आभाळ आलेलं आहे. आता थोड्या वेळात पाऊस पडते इथं. बघा म्हणा मित्रांनो, किती भयानक दृश्य झालेलं आहे इकडं.